हे आहे महर्षी प्रतिष्ठान, Shri Sai English medium school, Ekvira Chowk, Gawdemala, Savedi, Ahilyanagar. संपर्क 7499092131 पाहिजेत. MSW MBA एक पद आणि प्रकल्प समन्वयक BSc agri एक पद, अकाउंटंट BCom computer Tally एक पद आणि सॉफ्टवेअरचे ज्ञान आवश्यक असे त्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी गुरुवार दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत, ओके, हजर राहावे असं त्यांचं म्हणणं आहे. नंतर आहे या संस्थेची आपण दुसरी जाहिरात पाहूया. या ठिकाणी त्यांनी Shri Sai English medium school and junior college, Ahilyanagar, तेच ॲड्रेस जुनाच, walk in interview wanted urgently 2024-25साठी जाहिरात दिली आहे. ओके. प्रिन्सिपलचं एक पद स्कूल ॲडमिनिस्ट्रेशनसाठी पाहिजे, MSc किंवा MA B.Ed किंवा MA M.Ed पाहिजे. दुसरं जे पद आहे ते सेकंडरी टीचरसाठी for 8, 9, 10, English, Marathi, Hindi, science, maths, social science, qualification BA किंवा MA B.Ed, BSc किंवा MSc B.Ed, एकंदरीत आठ पदांसाठी जाहिरात दिली. ओके. अशा प्रकारे जाहिरात. सिरियल नंबर 3नुसार प्रायमरी टीचर्स पाहिजे 1 ते वर्ग 7साठी, म्हणजे from class first to seventh आणि विशेष करून याने त्या ठिकाणी इंग्लिश, मराठी, हिंदी, मॅथ्स आणि EWS, sorry, EVS असे एकंदरीत यासाठी पाच पदांची मागणी केली आहे, म्हणजे पाच पदासाठी जाहिरात. ठीक आहे. नंतर तर हे pre primary teachers all subjects, okay, pre primary teachers हे ऑल सब्जेक्ट्स आणि विशेष करून HSC graduate किंवा मॉन्टेसरी कोर्सेस पाच. स्पोर्ट टीचरच्या sports periods and games activities आहे, BA किंवा MA, BPEd, MPEd दोन पोस्ट. कम्प्युटर टीचरसाठी प्रायमरी अँड सेकंडरी क्लासेससाठी कम्प्युटर टीचर पाहिजे, BSc, MSc किंवा कम्प्युटर किंवा BCA, BCS, MCS असे त्यांची क्वालिफिकेशन त्यांना मागायचे आहे समजायचे आणि विशेष करून त्यासाठी दोन पदे. Clerk accountant school office experience पाहिजे जास्तीत जास्त 2 वर्षाचा, ग्रॅज्युएट कम्प्युटर पाहिजे आणि डिग्री किंवा डिप्लोमाधारक पाहिजे, दोन दोन जागा. नंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, त्याला सुप्रिटेंडंट असं सुद्धा कधी कधी म्हटलं जातं, पण नाही, आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स म्हणून स्कूल ॲडमिनिस्ट्रेशनसाठी पाहिजे आणि ग्रॅज्युएट किंवा MBA, computer knowledge is must, दोन पोस्ट.
So candidate must have fluency in English speaking, to in speaking English, attractive salary for eligible candidates आणि experienced candidates will be given preference. त्यांना असं म्हणायचं आहे की अनुभवी यांना, म्हणजे अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल असं त्यांना सरळ सरळ म्हणायचं. आणि विशेष करून attend interview along with handwritten application with all necessary documents on Saturday 18th of January 2025, 11 AM to 2 PM. 11 वाजतापासून ते 2 वाजेपर्यंत, सकाळचे 11 ते दुपारचे 2 वाजेपर्यंत हे मुलाखत चालणार आहे at Shri Sai English Medium School, Ekvira Chowk, Gawdemala, pipeline road, Savedi, Ahilyanagar. आणि हे दिलं आहे pin number 414003. Honourable Ashokji Kanade, founder president आहे. तर अशा प्रकारे यांनी ही जाहिरातसुद्धा या ठिकाणी दिलेली होती. ही जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.